जालना जिल्हा काँग्रेसच्या प्रभारीपदी अशोकराव पाटील निलंगेकर यांची निवड. निलंगा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय अशोकराव शिवाजीराव पाटील निलंगेकर यांची जालना जिल्हा काँग्रेस प्रभारीपदी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार ही निवड नुकतीच जाहीर झाली आहे. या निवडीबद्दल सुरेंद्र धुमाळ, लाला पटेल, प्रशांत येळकर, पंडित भदरगे, अशोक भदरगे, रमेश मोगरगे, बाबासाहेब पाटील, ज्ञानेश्वर पिंड, नरसिंग ढाकणे, दिनकर निटुरे, विश्वास जाधव, लिंबराज जाधव, बालाजी चव्हाण, रमेश देशमुख, व्यंकट शिंदे, अनिल अग्रवाल, सुधीर लखनगावे, गोविंद कधिरे, बंडा आप्पा ढेकरे, गोविंद सूर्यवंशी, ज्ञानेश्वर गडिमे, बालाजी भुरे, साहेबराव भुईभार, अशोक शेटकर, देविदास पतंगे, सुभाष पाटील, प्रताप कोयले, पुंडलिक बिराजदार, हल्लाप्पा कोकणी, भीमराव पाटील, नागनाथ पाटील, मारुती सावकार, माधवराव पोळ, सुदर्शन जागले, भरत शिंदे, हरिदास बोळे, मंगेश चव्हाण, संभाजी जाधव, दिनकर पाटील, दीपक चोपणे आदींसह निलंगा मतदारसंघ व लातूर जिल्ह्यातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.